तर मैत्रिणींनो, आज आहे ना आपण एक नवीन आहे ना मस्तपैकी छान शिरा बनवूया. तर हे मी घेतलेलं आहे इथे रवा आणि इथे आहे ना मी आंब्याचा रस घेतलेला आहे. तर आपण आहे ना याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून आहे ना तो मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. मी याच्यात साखर टाकते, कारण कसं आहे ना आंब्याला गोडी असते, पण एवढी गोडी नसेल तर थोडीशी आपल्याला शिरा गोड पाहिजे असतो ना, त्याच्यासाठी मग मी साखर टाकून तो मिक्सरला बारीक करणार आहे. आणि इथे ना मी ड्रायफ्रूट थोडेसे बारीक करून घेतलेले आहे. चला तर मी तोपर्यंत मिक्सरमधून काढून घेते. हे पण मैत्रिणींनो, इथे छानपैकी आपण आहे ना साखर टाकून हे मिक्सरमधून घेतलेलं आहे काढून. आता इथे ना कढईत मी ना तूप टाकलेलं आहे तापायला. तर आपण ड्रायफ्रूट आहे ना हे टाकूया त्याच्यामध्ये. छानपैकी आहे ना परतून घेऊया ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता, मनुके. हे पहा छानपैकी मस्तपैकी आता हे फुगलेले आहे. आपण याच्यात आहे ना रवा टाकणार आहे. छानपैकी रवा आहे ना परतून परतून घ्यायचा गुलाबी सर कलर येईपर्यंत. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असा आहे ना गुलाबी सर आपला रवा भाजून झालेला आहे. याच्यात आहे ना मी आता थोडंसं आहे ना 2-3 चमचे ना दूध टाकणार आहे. आता आहे ना आपण हे जे आंब्याचा रस ठेवलेला आहे ना तो आपण त्याच्यात ॲड करूया. छानपैकी आता परतून परतून घ्यायचं आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. आता कसं आंब्याचं सीझन चालू आहे ना, तर मुलांना आवडतं आंबा खायला, त्यासाठी एक नवीन आपण म्हटलं चला शिरा पण बनवूया. या निमित्ताने ना मुलं रवा पण खाणार. छानपैकी मस्त आहे ना पूर्ण आटेपर्यंत आहे ना परतून घ्यायचं आहे. एका मैत्रिणीनं छानपैकी पूर्ण असं तेल सोडलेलं आहे आता या मँगो शिऱ्याने. हे पहा पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं झालेलं आहे टेक्स्चर त्याचं. असं भन्नाट सुगंध सुटला आहे ना आणि चवीला पण असा भन्नाट लागतो ना की बस. आता आहे ना मी गॅस बंद करते आणि एका प्लेटीत आहे ना आपण छानपैकी त्याचं आहे ना काढून घेऊया आपण. तो तूप लावलेलं आहे मी इथं प्लेटीला. हे पहा इथं वनतलीच्या साहाय्याने आहे ना आपण असं छानपैकी आहे ना व्यवस्थित पसरून घ्यायचं. म्हणजे कसं थंड झालं ना त्याच्या आपण वड्या बनवूया मस्तपैकी.
छानपैकी मस्त थंड झालेला आहे. आता आहे ना याच्यावर मी ड्रायफ्रूट टाकलेलं आहे आणि छानपैकी सुरीने ना कटिंग करून घेऊया आपण. हे पण मैत्रिणी, सुंदर असा हा मँगो शिरा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग नक्की करून बघा.